सोशल मीडियावर एक धक्कादायक video viral झाला आहे. पुराच्या पाण्यात तीन मित्रांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृत्यूपूर्वीचा video viral झाला आहे. पुराच्या पाण्यापासून वाचण्यासाठी या तीन मित्रांनी एकमेकांना घट्ट पकडून ठेवलं, पण दुर्दैवाने तिघंही पाण्यात वाहून गेले. घटनास्थळावर असलेल्या सीसीटीव्हीमध्ये मृत्यूचा हा लाईव्ह थरार कैद झालाय. मिळालेल्या माहितीनुसार हे तिन्ही मित्र एका ठिकाणी नदीच्या मधोमध अडकले होते. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ही घटना इटलीमधली आहे. डेली मेलच्या रिपोर्टनुसार पॉट्रिजिया कॉर्मोर्स 20 वर्ष, तिची मैत्रीण बियांका डोरोस आणि तिचा बॉयफ्रेंड क्रिस्टिटन मोलनार अशी मृतांची नाव आहेत. बचाव पथकाने दिलेल्या माहितीनुसार हे तिघंही घटनास्थळी फिरायला आले होते आणि नदीत पोहायला उतरले, पण नदीचं पाणी अचानक वाढल्याने त्यांना बाहेर पडता आलं नाही. पाणी वाढल्यानंतर बचावासाठी त्यांनी एकमेकांना घट्ट पकडून ठेवलं, पण पाण्याचा जोरदार प्रवाहात तिघंही वाहून गेले. काही अंतरावरच दोघांचे मृतदेह आढळले. हे मृतदेह पॉट्रिजिया कॉर्मोर्स आणि बियांका डोरोस यांचे होते, तर क्रिस्टिस्टन मोलनारचा अद्याप शोध लागला नाही. हे तिघजण पुराच्या पाण्यात अडकल्यानंतर नदीच्या काठावर असलेल्या काही पर्यटकांपैकी एकाने तात्काळ अग्निशमन दलाला फोन केला. अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, पण पोहोचण्यापूर्वीच हे तिघं पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले होते. अग्निशमन दलाचे प्रमुख जॉर्जिया बासिले यांनी दिलेल्या माहितीनुसार तिघांना वाचवण्यासाठी त्यांच्याकडे दोरखंड फेकण्यात आला, पण नदीचं पाणी वाढलं आणि आमच्या डोळ्यासमोर तीनही मुलं पाण्यात वाहून गेली, असं जॉर्जिया यांनी सांगितलं. इटलीतील प्रेमरियाको शहराचे महापौर मिशेल डी सबाटा यांनी या तीनही मुलांच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त केला. प्रेमरियाको या शहरात ही घटना घडली आहे. प्रेमरियाको शहरात राहणाऱ्या लोकांना या नदीबद्दल माहिती आहे, त्यामुळे या ठिकाणी या नदीबद्दल फारसे या नदी ठिकाणी कोणी जात नाही, असं महापौर मिशेल यांनी सांगितलं. ही तीन मुलं ज्यावेळी नदीत उतरली त्यावेळी नदीच्या पात्रात पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे ही तीन मुलं नदीत आतापर्यंत गेली, पण अचानक नदीत पाण्याचा प्रवाह वाढला आणि या मुलांना बाहेर पडता आलं नाही, अशी माहितीही महापौर मिशेल यांनी दिली. दरम्यान सोशल मीडियावर हा video viral झाला आहे. तरुण मुलांच्या मृत्यूने शोक व्यक्त केला जात आहे.